This is Channels Television's breaking news.
Varangaon ordnance factory येथून बंदुकीच्या गोळ्या बाहेर नेताना एक कनिष्ठ अधिकारी सापडला असून त्यावर कारवाई करण्याची प्रक्रिया सुरू आहे. याबाबत माहिती अशी की वरणगाव ऑर्डनन्स फॅक्टरीमध्ये कार्यरत असलेला सतीश इंगळे हा दुपारी साडेबारा वाजेच्या सुमारास जेवणासाठी फॅक्टरीच्या बाहेर जात असताना त्याच्या दुचाकीमध्ये पाच बंदुकीच्या गोळ्या लपवून ठेवल्याच्या आढळून आल्या आहेत. प्रसंगी मेन गेटवरील सुरक्षा रक्षकांनी तपासणी घेतली असता त्याच्या दुचाकीत लपवलेल्या पाच गोळ्या आढळून आल्या असून त्यावेळेस सुरक्षा रक्षकांनी सुरक्षा अधिकारी यांना बोलावून सदर बाब निदर्शनास आणून दिली असता त्यास सुरक्षा विभागाच्या ऑफिसमध्ये बोलावून पोलिसांना बोलवण्यात आले आहे. पोलीस व सुरक्षा विभाग पुढील कारवाई करीत असून याबाबत वरणगाव पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती सूत्रांकडून प्राप्त झाली आहे. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार.
मैं संजय त्रिलोकनाथ खन्ना, सामाजिक कार्यकर्ता. मैं कई दिनों से आयुध निर्माणी वरणगांव के अंदर भ्रष्टाचार चोरी की आवाज़ उठा रहा हूँ. आज दिनांक छब्बीस तारीख को सतीश इंगड़े, जिन्होंने पांच कारतूस अंदर से निकाले और जिन्हें पकड़ा गया, सबसे पहले तो पुलिस प्रशासन का मैं धन्यवाद करता हूँ कि तुरंत उन्होंने इस मामले की चौकसी कर कर उसको उनके ऊपर गुना दाखिल किया. मैं राजनाथ सिंह, माननीय राजनाथ सिंह जी से और माननीय एस पी साहब से दरखास्त करता हूँ कि इस मामले की पूरी सी बी आई जांच करें कि ये कहाँ तक ये कारतूस लेके जाते थे और क्या करते थे और इनके ऊपर देशद्रोही का केस का गुना दाखिल करें. धन्यवाद.